नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटाचे नेते संतोष नरवाडे साहेब आहेत. आपण बघितलं आहे की गेल्या 2-2.5 वर्षापासून महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते अदलाबदलीचं राजकारण झालेलं आहे. अनेक पक्ष फुटलेले आहे, या पक्षातून त्या पक्षात अनेक नेते कार्यकर्ते गेलेले आहेत. संतोष नरवाडे जे वाडी शहरातील आणि नागपूर जिल्ह्याचे एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी कोरोना काळामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं काम या वाडी शहरामध्ये केलेलं आहे. आणि ते पूर्वी जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरद पवार यांच्या पक्षामध्ये ते सक्रिय नेते होते. पण आता नेमकं त्यांनी अजितदादाचा हात पकडलेला आहे, यावरच आम्ही चर्चा करणार आहोत. नरवाडे साहेब, नमस्कार.
नमस्कार, जय भीम.
नक्कीच तुम्ही या नागपूर जिल्ह्यामध्ये काम करत असतानाच एक राजकीय क्षेत्रामध्ये असताना एक सामाजिक सुद्धा जाण तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात होती. आम्ही कोरोना काळ सुद्धा बघितलेला आहे, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही गरिबांना जे अन्नधान्याची मदत केली आहे. आणि तुम्ही मुख्यतः म्हणजे शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे घडीसुद्धा म्हणजे शरद पवार साहेबांचीच होती, पण मधात राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यामुळे ते अजितदादाकडे गेलेली आहे. तुम्ही शरद पवार गटामध्ये असताना उमेदवारी सुद्धा मागितली होती, पण आता नेमकं तुम्ही अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही जे ते तुमच्याकडे पद होतं सामाजिक न्याय विभाग ते त्या पार्टीमध्ये सुद्धा होता आणि अजितदादाकडे तुमच्याकडे तेच पद आहे. का तुम्ही म्हणजे अजितदादाकडे जाण्याची तुमची नेमकी भूमिका काय होती?
मिळालं. सर्वप्रथम मी WH news digital या वाडी विभागामध्ये स्टुडिओ आणि आपण चालवत आहात त्याबद्दल WH न्यूजचे संपादक, संपादक सन्माननीय आपण विजय खवसे सर यांचे फार फार अभिनंदन करतो आपल्याला.
बिलकुल.
आणि मी सतत आपलं न्यूज चॅनल बघत असतो.
बिलकुल, धन्यवाद.
आपण <clears throat> पाहिलं असेल की मला त्याच्यामध्ये बघितलं की यूट्यूबचे 4,72,000 फॉलोअर्स तुम्हाला तुमच्याकडे आहेत. 5 लाखापर्यंत तुमची मजाल आता घेतली आहे.
बिलकुल बिलकुल
भविष्यात तुमची 1 करोडपर्यंत तुम्ही फॉलोअर्स तुमचे जाल ही शुभेच्छा देतो. आणि आपण जे प्रश्न विचारला आहे मला की सन्माननीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमधून अजितदादा यांच्या पक्षात मी प्रवेश 1 जानेवारी 2000 2025ला नवीन वर्षातच आणि आमचे वाडीचे सन्माननीय नेते सन्माननीय सुरेंद्र मोरे सर, अमितजी हुसनापुरे, वंचितचे अतुलजी शेंडे आणि कमीत कमी 300 लोकांच्या कार्यकर्त्यांसोबत आंबेडकर नगरचे आमचे सन्माननीय माजी उपसरपंच सरपंच दत्ताजी वानखेडे यांच्या समवेत 300 लोकांचा पक्षप्रवेश आम्ही
म्हणजे जिल्ह्यामध्ये तुमच्यासोबत 300 लोक गेले आहेत, सोबत आले आहेत.
300 लोक जिल्ह्यामध्ये गेले आहे आणि 1 तारखेला आम्ही पक्षप्रवेश केला. अजितदादा गटात पक्षप्रवेश केला म्हणजे आमचीच राष्ट्रवादी ती. आम्ही 2007-8 पासून सन्माननीय नेते
पवार साहेबांसोबत तुम्ही सक्रिय होते.
यस 100% सक्रिय होतो आणि राष्ट्रवादीच पवार साहेबांची होती. तेव्हा पण मी घडीचंच काम केलं. चुनाव जनता त्यांचं घडीच होतं, घडीचंच मी काम केलं आणि मनापासून घडीमध्येच परत पुन्हा आलो.
बिलकुल.
जनतेचा जनाधार जे आहे, जनतेचा जनाधार तो अजितदादा गटाकडे आलेला आहे. खरी राष्ट्रवादी अजितदादाकडे आहे असं माझं म्हणणं नाही आहे, हे जनतेचं म्हणणं झालं आहे. 41 त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत, जनतेने जनाधार त्यांच्याकडे दिलेला आहे.
पण लोकसभेचा जर आपण विचार केला तर लोकसभेमध्ये जनतेनं शरद पवार साहेबांना मतदान दिलेलं आहे.
बरोबर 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 तुमचं म्हणणं. पण महाराष्ट्राचं आपण राजकारण महाराष्ट्रामध्ये करतो. महाराष्ट्रामध्ये 41 अजितदादांचे उमेदवार निवडून आले, आमदार निवडून आले आणि तसं पाहिल्या अर्थानं अजितदादा डॅशिंग लीडर आहेत. माझे पूर्वीपासूनच आयडिओलॉजी म्हणजे आयडल मी अजितदादांना मानलेलं आहे. आणि त्यांच्यासारखे डॅशिंग नेते मी आजपर्यंत बघितले नाही. इतके नेते मी बघितले पण त्यांच्यासारखे डॅशिंग नेते मी आजपर्यंत बघितले.
पण अजितदादांनी मग हे पक्ष म्हणजे का फोडला का बरं? डॅशिंग नेतृत्व अजितदादा आहे, काका सोबत राहून सुद्धा डॅशिंग नेतृत्व त्यांचं होतंच, पण मग त्यांनी पक्ष का बरं आपला वेगळा केला?
त्यांनी बहुतेक सन्माननीय मोठ्या साहेबांना विनंती केली असेल. त्या मोठा प्रश्न आहे, आता आपण त्या मोठ्या प्रश्नावर जात नाही. पण त्यांना काहीतरी वाटलं की बा नाही तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तर राहिलं पाहिजे आणि कोर्टाचा निर्णय पण अजितदादा यांच्या बाजूने झालेला आहे. आणि 1 तारखे 1 जानेवारी 2025ला आम्ही अजितदादांच्या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेलो आहोत. आणि तसं पहिल्या अर्थानं या वाडी विभागात मी काम करतो आहे. तिथे मला जिल्हाध्यक्ष, सामाजिक न्याय विभागाचा जिल्हाध्यक्ष त्यांनी पण दिलं. आत्ताच गेल्या 18 तारखेला शिर्डी येथे अधिवेशन झालं.
18 तारखेला अधिवेशन शिवडी येथे स्थानी झालं. त्या ठिकाणी सन्माननीय अजितदादा पवारसाहेब, सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल ते पण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
त्या कार्यक्रमामध्येच तुम्हाला नियुक्ती झाली.
राजेंद्र जैन साहेब ते कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या नेतृत्वात मला तिथे नियुक्तीपत्र या प्रदान त्यांनी केलं.
बिलकुल.
सन्माननीय या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष शिवराज बाबा गुजर, तसेच शहराचे अध्यक्ष प्रशांतजी पवार आणि चंद्रपूरचे पण एक जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत होते. आणि मला आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी मगरे साहेब यांनी माझ्या कामाचा आढावा, माझं काम त्यांना पूर्वीपासूनच माहीत होतं.
नक्की.
औरंगाबाद ठिकाणी एक अधिवेशन झालं होतं, राष्ट्रवादी जेव्हा एक होती तेव्हा सुनील मगरे हे प्रदेशाचे कार्याध्यक्ष होते. तेव्हा ते माझी सगळी टीम मी औरंगाबादला घेऊन गेलो होतो. अधिवेशनाच्या सामाजिक न्याय विभागाचं अधिवेशन होतं तेव्हापासून ते बघत आहे की नाही, एक स्ट्रॉंग चेहरा हा नागपूर जिल्ह्यामध्ये कॅटेगरीचा चेहरा संतोष नरवाडे आहे आणि त्यांनाच पुन्हा इकडं जिल्हाध्यक्ष <laughs> द्यावं.
नाही, पवार साहेबांच्या पार्टीतून तुम्ही अजितदादांच्या पार्टीमध्ये आला, तुम्हाला नवीन काही वाटत नसेल?
मी नवीन पहा, नवीन वाटायचं काही कारण नाही, मी माझ्याच पक्षात आलेलो आहे.
नाही, एखादा बीजेपी मध्ये गेले असते, शिवसेनेमध्ये गेले असतात, काही नवीन वाटलं असतात.
नाही, मी पक्ष दुसरा झेंडा मी काही हातात घेतला नाही. ना मी कमळाचा चिन्ह हातात घेतलं, ना ते पंजाचं चिन्ह काही हातात घेतलं, या कोणता झेंडा हातात घेतला. माझं राष्ट्रवादी, मी 2007 पासून राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावरच मी शहर अध्यक्ष
नाही, असे बोललं जातं की
असताना मी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर मी 4 नगरसेवक इथे निवडून आणले.
बिलकुल बिलकुल. हा,
तर ते घडीविषयीचे प्रेम तर माझ्या मनामध्ये आता आहे.
म्हणजे घडीचं प्रेम म्हणून तुम्ही घडीकडे गेले.
<laughs> येस, घडीचं प्रेम तर मनामध्ये माझ्या होतच,
पवार साहेबांच्या हाती असती तर मग तिथेच राहिले असते.
तर 100% राहिलो पण नसतो असं हरकत नाही.
नाही, पण असं
पण आता आता महत्वाचं सगळ्यात मोठा आता मी मुद्दा बोलतो की जे अजितदादा गेले ते विकासाच्या दृष्टिकोनातून गेले. इथं पण मी जे पक्ष प्रवेश केला अजितदादाच्या गटामध्ये, तर वाडीचा विकास व्हावा, मी जे जिथे राहतो, मी ज्या जिल्ह्यात राहतो, मी जिथे वास्तव्य आहे माझं, माझे वास्तव्य आंबेडकर नगरला आहे, माझे वास्तव्य वाडी शहरामध्ये आहे. तर वाडी शहराचा विकास हा थांबलेला आहे. इथे पुष्कळ प्रश्न आहे. इथे कमीत कमी तो पाण्याचा 12.5 करोड रुपयाची योजना तुम्हाला सांगतो साहेब, 12.5 करोड रुपयाची एका झटक्यात अजितदादांनी ती योजना एका झटक्यात सँक्शन केली. पण
म्हणजे आपला जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, आपल्या स्थानिक वाडीचा विकास व्हायला पाहिजे.
जिल्ह्याचा वाडीचा तर मी जिथे राहतो सगळ्यात पहिले तर मी वाडीचा माझ्या विकास करेल.
या म्हणजे सत्ता असेलच तर विकास होईल.
हा सत्ता असेल तर विकास होईल ना. 12.5 करोड रुपयाची पहिल्यांदा 2009ला अजितदादा मिनिस्टर असताना, जलसंपदा मंत्री असताना त्यांनी 12.5 करोड रुपयाची योजना इथे आणली. 7 पाण्याच्या टाक्या इथे उभ्या झाल्या. पण आजपर्यंत सुद्धा ते पाणी घराघरापर्यंत.
वाडीचा एक मोठा प्रश्न आंबेडकर नगरच्या तुमच्या एक फ्लॅटचा.
माझं कंप्लीट होऊ द्या, माझं कंप्लीट होऊ द्या. 12.5 करोड रुपयाची योजना अजितदादांनी तेव्हा दिली, पण आमच्या काही नेत्यांना त्याच्या मागं लागून ती योजना पूर्णत्वास आणली नाही. का पूर्णत्वास आणली नाही? की तिथे त्यांच्या नावाची पाटी लागणार नाही. पण ब्रॉड माइंडचा नेता, ब्रॉड माइंडचे नेते हे असा कधीच करत नाही. विकासासाठी आपलं सर्वस्व अर्पण करून घेतात. तर ती योजना आजपर्यंत ते गढूळ पाणी येत आहे, तर त्याच्याकडे त्या नेत्यांनी लक्ष दिले नाही. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, 2007-8 पासून आम्ही सतत ज्या नेत्याच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो, जे नेत्याच्या मार्गदर्शनात आम्ही काम करत होतो, त्यांनी तो दवाखान्याचा एक प्रश्न होता. 2009 ते 2014 पर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती.
होती बिलकुल.
त्या सत्त्यामध्ये राजेश टोपे आमचे मिनिस्टर होते, आरोग्यमंत्री होते. तर आरोग्यमंत्री असल्यानंतर पण दवाखान्याचा प्रश्न तुम्ही पूर्णत्वास नेऊ शकले नाही. त्या नेत्याचं काम सँक्शन झाला, अहो सँक्शन झाला, सँक्शन केव्हापासून झालेला आहे तो?
दवाखाना सँक्शन झाला इथला, जागा पण भूमिपूजन पण झालेलं आहे.
2009 पासून सँक्शन झालेला आहे, 2009 पासून झालेला आहे.
30 खाटाचा दवाखाना.
आता किती 15 वर्ष झाले त्या गोष्टीला, 16 वर्ष होत आहे. 16 वर्षापासून तुम्ही काय करताय? आमचे नेते फक्त नेते म्हणायला, पाया पडायला नेते नाही ना. लोकांचं काम करावं लागेल, ग्राउंड लेवलवर जावं लागेल, ग्राउंड लेवलवर लोकांचं काम करावं लागेल.
दवाखाना दिला नाही.
शरद पवार
त्यानंतर आणखी आमचा एक मुद्दा आहे, त्यानंतर आमची एक मुद्दा आहे तो पट्ट्या वाटपाचा मुद्दा.
पट्टे वाटपाचा महत्वाचा मुद्दा वाडी शहरामध्ये,
तर पट्ट्या वाटपाचा आंबेडकर नगरचा असो, गौतम नगरचा असो, या नवनीत नगरचा असो, या 100% मी त्यासाठी.
तर काय तुम्ही हा करून आणणार आता सरकार मग?
आणि एक सांगतो, ते आम्ही अर्ज निवेदन आम्ही अजितदादाला दिले मागच्या सत्तेमध्ये असताना, 2.5 वर्षाची सत्ता होती, त्या सत्तेमध्ये आम्ही अजितदादाला पत्र दिलं, त्यांनी कलेक्टरला बोललो, कलेक्टरचे काही पत्र माझ्याकडे आहे, एवढं इतका गट्टा झालेला आहे. पण जे आजपर्यंत आंबेडकर नगरला पट्टे मिळाले नाही, गौतम नगरला पट्टे मिळाले नाही, पुष्कळच्या तुमच्या दौलामेटीला पट्टे मिळाले नाही.
बिलकुल.
का नाही मिळाले बुवा? 15 वर्ष आपण काय केलं?
नाही, पण आता ह्या महायुती सरकारमध्ये हा प्रश्न सुटेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही सत्तेवर सुटेल 100% आणि कमीत कमी 1 वर्षाच्या आत मी हा
जर समजा ही 5 वर्षे आहे, 5 वर्षात जर ही समस्या सुटली नाही तर नरवाडे पक्ष सोडेल?
सोडेल 100% आणि घरी बसेल. कारण की हा घरी बसेल, कारण की माहिती आहे का, आता मी सतत लागून आहे त्या पट्ट्याच्या विषयामध्ये.
बिलकुल.
आमचे सन्माननीय दत्ताजी वानखेडे साहेब आहेत आंबेडकर नगर.
का निवडणूक आहे म्हणून बोलत आहे सर?
नाही नाही, निवडणुका नाही, निवडणुका नाही.
तर निवडणुका 2-4 महिन्याने निवडणुका लागेल नगर परिषदेच्या.
मी सतत तुम्ही माझ्याकडे सतत फायली मी तुम्ही बघाल माझ्याकडे सतत त्या मी करस्पॉन्डिंग करत राहतो कलेक्टरला, SDOला, तहसीलदाराला सतत माझे पत्र आहे, त्यांचे पत्र मला चाललं. तर कुठंतरी ते पाणी मुरतंय आणि हे मुरण्यासाठी सत्ता आवश्यक आहे. सन्माननीय अजितदादा पवार हेच ते काम करू शकतात असं मला खात्री होऊन वाटते. आणि मी त्यांच्याकडून ते पट्ट्या वाटपाचं सन्माननीय जे महायुतीचे नेते पण याच्यात ते मदत करतील अशी मी आशा त्यांच्याकडनं व्यक्त बाळगतो, त्यांच्याकडनं आशा बाळगतो.
जर नाही झालं तर पक्ष सोडून देणार.
जर नाही झालं तर 5 वर्षानंतर मी घरी बसणार. आणि ह्या 2 दवाखान्याचा एक प्रश्न आहे तुमचा.
पण निवडणुकीला समोर ठेवून बोलत नाही तुम्ही, नगर परिषदेची निवडणूक आहे.
नाही नाही नाही, निवडणुकीत सतत मी 15 वर्षापासून तुम्हाला सांगतोय की मी सतत त्याच प्रश्नामध्ये इन्वॉल्ड आहे. आणि <clears throat> चला इलेक्शन सोडा, या अगोदर पण मी प्रश्न, इलेक्शन नव्हते तरी मी प्रश्न ते मांडलेले आहे लोकांचे.
बिलकुल नाही, तो महत्वाचा प्रश्न आहे वाडीच्या.
पाण्याचा मुद्द्यासाठी मी मोठा मोर्चा काढला, आपल्याला आठवत असेल, मोठा मोर्चा माझ्याकडनं पाण्याचा मोर्चा निघाला, किती मोठा मोर्चा होता.
बिलकुल माहित आहे आम्हाला, माहित आहे.
आणि त्या मोर्चा निघाल्याने सगळ्यांच्या घराघरात पाणी आलं.
पण हा जो आता आंबेडकर नगरचा सगळा विषय अजितदादांना म्हणजे माहित आहे.
माहीत आहे त्यांना, त्यांना माहीत आहे. आता पुन्हा कसं आहे, आता आम्ही त्यांच्यासोबत नव्हतो ना, तर आता मी त्यांच्यासोबत आहो.
नाही, आता ह्या महसूलचा भाग येते आणि मंत्री
हा महसूल मंत्री सन्माननीय आता मधले हो, त्यांना पण विनंती करणार, त्यांना पण विनंती करणार.
बावनकुळे जी आहे, पालकमंत्री बावनकुळे आहे,
सन्मान्य इथले आमदार, लोकल आमदार जे आहेत हिंगणा विधानसभेचे, त्यांना पण विनंती करणार.
म्हणजे नक्कीच म्हणजे हे सारे विकासाचे काम करून घेण्यासाठी तुम्ही शरद पवारांची पार्टी सोडून जसे सत्ताधारी पार्टीत आले नाही का?
येस येस, बरोबर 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 बरोबर. विकासाच्या दृष्टिकोनात अजितदादा पण त्यांचे विचार विकासाच्या दृष्टी, महाराष्ट्राचा विकास व्हावा हे अजितदादाचा दृष्टिकोन आहे. तसाच माझा विचार, माझ्या वाडीचा विकास व्हावा, माझ्या हिंगणा मतदारसंघाचा विकास व्हावा, हीच माझी इच्छा आहे.
तर नक्कीच मित्रांनो, हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे जे आहे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष संतोष नरवाडे. त्यांनी या आमच्या पॉडकास्टमध्ये चक्क सांगितलं आहे की वाडी आंबेडकर नगराचा एक मोठा प्रश्न आहे, ते म्हणजे पट्टे वाटप, घरांचे पट्टे. अनेक वर्ष झाले, जवळपास 50 जवळ 45 50 वर्षापासून हा प्रश्न आहे, अजूनपर्यंत त्या ठिकाणी पट्टे वाटप झाले नाही आहे.
45 वर्षापासून सतत <coughs> मी वास्तव्य आहे.
पण आमची जे म्हणजे आंबेडकर नगर आहे वाडीमधली, तिथल्या लोकांना पट्टे वाटप मिळवून देईल असं आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलं. आणि या 5 वर्षात जर झालं नाही तर आम्ही पक्ष सोडून देईल, ही सुद्धा चक्क यांनी दिलं. तर नक्कीच संतोष नरवाडे जी आहे हे एक समाजसेवक सुद्धा आहे.
राजकारण पण सोडून दिलं.
त्यांच्या या कार्यातून नक्कीच ते गरिबांना सुद्धा मदत करत राहतात आणि काही कोरोनासारखा जर वेळ जरी आला तर ते धावून जात असतात, प्रत्येक समस्यावर ते लढत असतात. असं नेतृत्व जे आहे आज जे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये अजितदादा गटांना मिळालेलं आहे. तर नक्कीच नरवाडीजीचे जे काही प्रश्न असतील अजितदादा यांना पुरेपूर सोडवण्याचे प्रयत्न करतील आणि अशा म्हणजे होतकरू नेत्यांना ते सांभाळतील अशी सुद्धा आशा आहे. तर नक्कीच मित्रांनो, नरवाडे साहेब, तुमचं अभिनंदन. या ठिकाणी तुम्ही आपला अमूल्य वेळ काढला आणि आमच्या स्टुडिओमध्ये आलास त्याबद्दल तुमचं या ठिकाणी मी आभार मानतो.
धन्यवाद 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 धन्यवाद.
तर नक्कीच मित्रांनो, बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.